नवीन ट्रॅक्टर बघत असताना एकच प्रश्न पडतो की आपल्यासाठी योग्य ट्रॅक्टर कोणता? मार्केटमध्ये अनेक ब्रँड, किंमत, HP category, gear type इत्यादी असंख्य ट्रॅक्टर उपलब्ध आहेत. त्यामुळे अनेक प्रश्न मनात तयार होतात आणि ट्रॅक्टर निवडताना अनेकदा गोंधळ होतो आणि चुकीचा निर्णय घेतल्यास मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. अशा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, ट्रॅक्टर फॉर एव्हरीवनच्या युट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. योग्य ब्रँड कसा निवडावा? ट्रॅक्टर घेण्यापूर्वी बाजारात उपलब्ध विविध ब्रँडची माहिती गोळा करा. ब्रँड केवळ नावापुरता नाही, तर त्याच्या गुणवत्ता, टिकाऊपणा आणि स्थानिक वातावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता महत्त्वाची असते. तुम्हाला जिथे ट्रॅक्टर घ्यायचा आहे तिथल्या लोकांनी कोणता ब्रँड जास्त वेळ वापरला आहे, तो किती वेळ सुसंगत वापरीसाठी टिकत आहे, तसेच सर्व्हिसिंग आणि पार्ट सहज उपलब्ध आहेत का, हे नक्की जाणून घ्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला ज्या ब्रँडची service योग्य प्रकारे मिळत असेल त्याच ब्रँडला प्राधान्य द्या, कारण ऑपरेशन दरम्यान येणारे छोटे मोठे तांत्रिक समस्या त्वरित सोडवणे खूप गरजेचे आहे. योग्य HP आणि कॅटेगरी निवडा. ट्रॅक्टरची HP म्हणजे त्याची ताकद, जी तुमच्या शेतात कामानुसार निवडायला हवी. जास्त HP घेणे म्हणजे जास्त खर्च आणि कधी कधी नकोशी अडचणीही होऊ शकते, कारण जास्त ताकद वापरण्यासाठी जास्त डिझेल लागतो आणि देखभालही महाग पडते. तुमच्या शेतीचा प्रकार आणि कामाचे प्रमाण लक्षात घेता छोटे क्षेत्रफळ असल्यास 20 ते 30 HP पुरेसे आहे. मध्यम क्षेत्रासाठी 30 ते 40 HP चांगले आहे. मोठ्या क्षेत्रासाठी आणि जास्त कामासाठी 40 HP पेक्षा मोठा ट्रॅक्टर उत्तम असतो. HP कॅटेगरीमध्ये विकत घेण्यापूर्वी ट्रॅक्टरची इंजिन, टॉप स्पीड, टोईंग क्षमता आणि विविध उपकरणे कशी हाताळेल हे समजून घ्या. जे काही कामं तुम्हाला करायची आहे त्यानुसार योग्य HP निवडा. गिअर प्रकार आणि इंजिन कार्यक्षमता. गिअर ऑप्शन्स खूप महत्त्वाचे असतात, कारण विविध कामासाठी वेगवेगळ्या गिअरची गरज असते. काही ट्रॅक्टरमध्ये सिंक्रोनाइज गिअर असतात, ज्यामुळे गिअर बदलणे सहज आणि आरामदायक होते. इंधन बचत करणारा इंजिन विकत घ्या, कारण ट्रॅक्टरचा वापर दररोज असतो आणि ज्यामुळे लांब पल्ल्याच्या कामात डिझेल वाचते. हे तुम्हाला एकूण खर्चात बचत करेल. विशेष फीचर्स आणि ॲडिशनल ॲक्सेसरीज. जर तुमच्या शेतीत पाणी टाकण्याचा, ट्रान्सपोर्टचा किंवा इतर विशेष कामांचा समावेश असेल तर ट्रॅक्टरमध्ये उपलब्ध असलेले ॲडिशनल फीचर्स आणि ॲक्सेसरीज तपासा. पॉवर स्टेअरिंग, जेवढ्या सोप्या ड्रायव्हिंगसाठी colour display, multispeed PTO, hydraulics इत्यादी सुविधा असलेला ट्रॅक्टर निवडा. या सुविधांमुळे तुमचं काम वेगाने आणि सोप्या पद्धतीने होईल. तसेच भविष्यात तुम्ही नवीन इम्प्लिमेंट सहज जोडू शकता. बजेट आणि फायनान्स पर्याय. ट्रॅक्टर घेणं हा मोठा आर्थिक निर्णय असतो. स्वस्त ट्रॅक्टर घेऊन नंतर पटकन डॅमेज होण्याला एवढा फायदा नाही. तुमचं बजेट ठरवा आणि त्यानुसार चांगल्या ब्रँड आणि मॉडेलमध्ये तुलना करा. बाजारातील किंमत आणि फायनान्सिंग ऑप्शन बघा. अनेक बँक्स आणि शासकीय योजना सध्या शेतकऱ्यांसाठी सहाय्यक आहे, त्यामुळे EMI शक्य होतो. आपल्या बजेटमधील चांगल्या पर्यायांवर लक्ष ठेवा, पण गुणवत्ता आणि गरज या दोन्हीवर भर द्या.
स्पेअर पार्ट्स आणि सर्व्हिसेसची उपलब्धता. ट्रॅक्टर घेताना या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण भविष्याच्या वापरासाठी त्वरित सेवा आणि पार्ट्स मिळणं आवश्यक आहे. ज्या ब्रँडची service सेंटर तुमच्या जवळ असतील त्या ट्रॅक्टरची निवड करा. स्पेअर पार्ट्स अत्यंत सहज आणि कमी किमतीत मिळणं गरजेचं आहे. ट्रॅक्टरचे काम जर एका दिवसासाठीही थांबले तर शेतीवर मोठा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे सातत्यपूर्ण सेवा आवश्यक आहे. ट्रॅक्टरच्या भविष्यातील वापर योजना. आजचा ट्रॅक्टर फक्त सध्या आवश्यकतेच्या कामासाठी नाही, तर पुढील 5-10 वर्ष तुम्हाला काय काय काम व्हायला लागेल याचा विचार करून निवडा. नवीन शेती तंत्रज्ञान, मल्टीक्रॉपिंग तसेच ग्रामीण भागातील वाढत्या कामांसाठी कदाचित तुम्हाला विद्युत किंवा हायड्रॉलिक सपोर्ट लागेल. जर ट्रॅक्टरमध्ये भविष्यातील आधुनिकीकरण म्हणजेच अपग्रेड करण्याची आवश्यकता भासली तर तो पर्याय असणारा ट्रॅक्टर निवडा. आजच्या यादीतील प्रत्येक मुद्दा विचारात घेऊन योग्य ट्रॅक्टरची निवड कराल तर तुमचं शेतीचं काम सोपं, सोयीचं आणि फायदेशीर होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. आणि होय, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर तुमच्या साथीदारांपर्यंत नक्की पोहोचवा आणि आपला चॅनल ट्रॅक्टर फॉर एव्हरीवनला सबस्क्राईब करा.